कुर्ला आगार बस क्रमांक एकशे तेवीस. प्रवेश बघू शकता इकडे तुम्ही, वाहतूक अधिकारी, बेस्ट तिकीट निरीक्षक, बस वाहक आणि महिला बस चालक व पुरुष बस चालक. बघू शकता अत्यंत सुंदर देखावा इथे आपण पाहत आहोत. डबल डेकर बस चालवली जात आहे.
Don't touch, okay? Wow, Modi, come, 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 look.
Best स्थानकावर बस स्थानपन्न होत आहे. खरंच हे ज्याने कोणी केलं त्याच्या कृतीला सलाम असावा. गाडी रिव्हर्स जात आहे, बघू शकता तुम्ही.
Come here, see horse. Horse driven bus. I'll show you all something. Come, guys.
आपण जी पाहतो ती बस स्थानके, त्यांचं रूपांतर पुढे हे डिजिटलमध्ये करण्यात आलेलं आहे. आता हे सिद्धिविनायक प्रभादेवी बी एस टीचं रूपांतर कसं पुढे एकदम डिजिटली झालं आता आपण पाहतात. पण ही जुन्या ही जुनी बस स्थानकं आहेत, ही काळाच्या पडद्याआड चाललेली आहेत, ती तुम्ही इथेच फक्त पाहू शकता येऊन. आता आपण पाहतो ती ही लेटेस्टवाली आहेत सगळे, जे आता आपण बघतो दोन हजार वीसपासून सगळीकडे झालेले आहेत, त्याच्या आधीपासून. तर आपण जे पाहतो आपल्यासमोर अत्याधुनिक सात बंगला बसस्थानक अंधेरी पूर्व.
आता आपण पाहतात ते बेस्टचे वरळी येथील तेहतीस के व्ही विद्युत संग्रह उपकेंद्र. आता आपण पाहतो ती बेस्टची जुनी सिटिंग कशी होती ती. आता आपण जी पाहतो ती बेस्ट दिन विशेष सात August bus double decker S K Bandivadekar Goregaon आगार श्री सत्यनारायण महापूजा एकोणीसशे चौऱ्याऐंशी. अत्यंत बारकाईने काम केलेलं आहे या बसवरती, अत्यंत. या घंटे मागे दडला आहे एक रंजक इतिहास, तुम्ही थांबून वाचू शकता.
Oh my God. Modi, come here.
आता आपल्यासमोर आहे ती जलसेवा. पी डी शॉप अभियांत्रिकी विभागाकडून अनेक आगार याचकडून बेस्ट संग्रहालयास सप्रेम भेट. एक number B K C B K C दूरध्वनी केंद्र वांद्रा कुर्ला संकुल शिवाजी डेपॉट. आपण जिथे आहोत तो अनेक नगरचा वडाळा वर्कशॉप, त्याचा तंतोतंत देखावा आपणासमोर सादर आहे. पाहू शकता बी एस टीची बस कशी असते आतून. ही आपण पाहत आहोत ते स्टेअरिंग, हा हॉर्न वाजत आहे, बघू शकता. आपण पाहत आहोत ते कुर्ला बस आगार बेस्ट उत्तर. कोरीव काम भरपूर केलेलं आहे याच्यात, पाहू शकता तुम्ही, दुमजली आहे. कुर्ला बेस्ट आगार.
बघू शकता ही पार्किंग व्यवस्था दुमजली आहे.